दारूसाठी पैसे न दिल्याने मुलाने आईचा वरवंट्याने ठेचून खून, कोल्हापूर येथील घटना, मुलाला पोलिसांनी केली अटक. दारूच्या व्यसनाने पुन्हा एकदा एका कुटुंबाला उद्ध्वस्त केलं आहे. केवळ दारूसाठी पैसे देण्यास नकार दिला म्हणून एका कलियुगी मुलाने आपल्या आईच्या डोक्यात वरवंटा घालून ठेचून तिचा निर्घृण खून केल्याची अत्यंत धक्कादायक घटना कोल्हापुरातील राजेंद्रनगर येथील साळुंके पार्क परिसरात भारतनगर येथे घडली आहे. सावित्रीबाई अरुण निकम वय त्रेपन्न असं खून झालेल्या दुर्दैवी आईचं नाव असून विजय अरुण निकम वय पस्तीस या हल्लेखोर मुलाला राजारामपुरी पोलिसांनी तात्काळ अटक केली. घटनेचा तपशील पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सावित्रीबाई आणि त्यांचा मुलगा विजय हे दोघेच भारतनगर येथील घरात राहत होते. विजयला दारूचं व्यसन असल्याने त्याची पत्नी आणि दोन मुली त्याला सोडून माहेरी विजापूर येथे राहायला गेले आहेत. सेंटरिंगचे काम आणि डिजिटल फलक लावण्याचं काम करणारा विजय दारूसाठी वारंवार आपल्या आईला त्रास देत होता. बुधवारी दिनांक पंधरा रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास विजय दारूच्या नशेत घरी आला आणि त्याने आईकडे पैशाची मागणी केली. सावित्रीबाईंनी पैसे देण्यास नकार दिल्याने संतापलेल्या विजयने घरात असलेला वरवंटा उचलला आणि आईच्या डोक्यात घालून तिला ठेचून ठार मारले. या कृत्यानंतर त्याने स्वतः इस्पुर्ली येथील आपल्या बहिणीला फोन करून आईचा खून केल्याची माहिती दिली. तसेच शेजाऱ्यांनाही घटनेची माहिती देऊन तो घरच्या दारात शांतपणे बसून राहिला होता. परिसरातील नागरिकांनी तातडीने याची माहिती राजारामपुरी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हल्लेखोर विजय निकम याला अटक केली आणि घटनेचा पंचनामा केला. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. व्यसनाच्या आहारी गेलेल्या मुलाने जन्मदात्या आईचा घेतलेला बळी पाहून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास यातील आरोपी हा अ, त्याच्या आईला राहते घरामध्ये दारूसाठी पैसे मागणी करत होता. आई झोपलेली होती. साळोखे पार्क दुसरी गल्ली या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. राहते घरीच मुलगा आईला दारूचे पैसे मागायला लागला. आईने न दिल्याने तेथीलच घरातीलच दगडी खलबत्ता घेऊन आईच्या डोक्यात घालून तिचा खून केलेला आहे. घटनास्थळी आम्ही आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक श्री सुशांत चव्हाण साहेब, D Y S P Shri Appaso Pawar साहेब हे तात्काळ आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी पाहता पाहता सदरची आई ही जागेवर अ, गतप्राण झाली होती. मैताचं नाव आहे सावित्री अरुण निकम आणि तिचा सावत्र मुलगा विजय अरुण निकम असा आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई तजवीज ठेवलेली आहे. सकाळी आम्हाला डायल एकशे बारावरून कॉल आला होता. त्या कॉलच्या अनुषंगाने आमचे अ, रात्रपाळीचे पोलीस अधिकारी श्री हिले हे घटनास्थळी गेले होते. त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर आम्ही सुद्धा तात्काळ घटनास्थळी गेलो.
संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्या शाळा.